दक्षिण कराडमध्ये मुख्यमंत्र्यांची संपूर्णपणे कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. विलास काका पाटील उंडाळकर, अतुल भोसले यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता उत्तर कराडचे राष्ट्रवादीचे आमदार बाळासाहेब पाटील यांनी सुद्धा आपल्या स्थानिक गटाचा उमेदवार दक्षिण कराडमध्ये राहायला इच्छुक आहे असं जाहीर केलंय. बाळासाहेब पाटील यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट आशिष जाधव यांनी.
मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे किंवा तसे संकेत दिलेले आहेत की दक्षिण कराड हा त्यांचा गृह मतदारसंघ आहे, म्हणजे होम कॉन्स्टिट्युएन्सी आहे आणि तिथूनच ते लढू शकतात. तुमचं काय मत आहे? कारण आता तुम्ही बाजूच्या मतदारसंघाचे आमदार आहात आणि उमेदवारी असणार आहात.
माझ्या मूळच्या मतदारसंघामधला काही भाग हा कराड दक्षिण मतदारसंघामध्ये आहे. कराड नगरपालिका आहे ती सुद्धा आमच्या विचाराची त्या ठिकाणी आहे. आणि आता चर्चा सर्व ठिकाणी सुरू आहे की आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाणार. अजूनही उमेदवारीच्या बाबतीमध्ये निर्णय काही दक्षिण कराडचा त्या ठिकाणी झालेला दिसत नाही. आणि कराड उत्तर मतदारसंघामध्ये गेल्या वेळी मी अपक्ष म्हणून निवडून आलो आणि पूर्वी मी राष्ट्रवादीबरोबर होता आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या बरोबर राहण्याची भूमिका मी घेतली.
स्थानिक राजकारण आणि समीकरण लक्षात घेऊन दक्षिण कराड या मतदारसंघातून तुम्ही स्थानिक उमेदवाराला उमेदवारी देणार आहात असंही कळतंय.
नाही, परवा आम्ही त्या ठिकाणी कराड दक्षिण मतदारसंघामध्ये मूळच्या राष्ट्रवादीच्या विचाराच्या सर्व नगरसेवक, त्या ग्रामपंचायत सरपंच यांची आम्ही बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्यामध्ये सर्वांनी इच्छा व्यक्त केली आणि शेवटी त्यांनी सांगितलं की आपण जो निर्णय घ्याल त्याच्या पाठीशी आम्ही त्या ठिकाणी राहू. आणि त्यामध्ये कराड नगरपालिका ही माझे वडील आदरणीय PD Patil साहेब यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष त्या ठिकाणी चांगली विकास कामं झाले आहेत. नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा त्या विचाराचे सर्व लोक त्या ठिकाणी आहेत आणि हा जुना मतदारसंघ असल्यामुळे माझे अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. माझ्या कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे, त्यामुळे अनेक लोक मला भेटत असतात. त्यांनी इच्छा व्यक्त त्या ठिकाणी केली, पण तो शेवटी अंतिम निर्णय हा श्रेष्ठी घेतील त्याप्रमाणे त्या ठिकाणी होऊ शकेल.
35 वर्षापासून विलास काका उंडाळकर तिथले आमदार आहेत, त्यांच्या बाजूने तुमचं मन काही बोलत नाही?
तर जागा ती काँग्रेसची आहे त्या ठिकाणी, त्यामुळे काँग्रेसनं त्या ठिकाणी निर्णय घ्यावा.
पण एक तुम्ही तिथले राजकीय नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं, दक्षिण कराडवरून काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद शिगेला जाईल?
मला आता तसं वाटत नाही. आज मीडियाच्या माध्यमातून किंवा स्थानिक पातळीवर वाद सुरू आहे, परंतु त्यातून ते मार्ग त्या ठिकाणी निघू शकेल.
तिकडे काँग्रेस नेते अतुल भोसले यांनी